तर हाच आहे सूर्याजी शिंदेचा बंगला. बहुत श्रीमंत हा सूर्याजी. याचाच बंगला बघून याच्या श्रीमंतीला व येसो आरामाला बघून इंद्रजीत भाषा माझ्या पोरीचा विश्वासघात केला. हा, माझ्या पोरीचा विश्वासघात केला. या बापाचा काहीच कसा तळमळतोय. काय कमी होत माझ्या मुलीमध्ये की तू तिचा विश्वासघात केलास? अरे तिच्या आवडीच्या चिंगड्या चिंगड्या केलास, चिंगड्या चिंगड्या केलास. आता बघ, आता बघ इंद्रजीत भाषा, हा मामा कसा तुला आणि तुझ्या होणाऱ्या बायकोला बर्बाद करतो ते. नाही सोडणार, नाही सोडणार भाषा, नाही सोडणार तुला. आज तुझा सक्का मामा तुझ्या संसारात ग्रहण लावणार, तुला आणि तुझ्या बायकोला बर्बाद करणार. हा सक्का मामा तुझ्या संसारात ग्रहण लावणार, हा ग्रहण लावणार. अरे मी ग्रहण लावणार, ग्रहण मामा ग्रहण लावणार. मामा उत्सवे म्हणतात मला, मामा उत्सवे, हा मामा उत्सवे. जिथं कुठं हात टाकतो ना तिथून काही ना काही काही ना काही काढतो.
पण खरं सांगतो, ह्या घराचं काही खरं नाही. ओहो, या घरामध्ये म्हणा सिद्धांत मालक म्हणजे टाटा खालचं मांजर म्हटलं तरी चालेल. पण आमच्या प्राचीताईचे या घरामध्ये खूप हाल होतात हो. पण आमच्यासारखे लोक तरी काय करणार बरं? आम्ही वीजभर पोटासाठी इथं काम करतो. चल चंदू, आपलं काम कर, जास्त विचार करायचं नाही. आपलं काम खरं, आपण खरं. चल.
ए प्राची, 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 अगं ए प्राची, अगं प्राची, अगं तुझा राज तुला भेटण्यासाठी आलाय. अगं कुठे गेलीस का तू? प्राची, प्राची, अगं प्राची, अगं मी तुझी कितीदा वाट बघितलं, अगं पण तू आली नाहीस. अगं काय झालं काय?
राज, राज मी बंदिस्त आहे. मला बाहेर जाण्याची परवानगी नाहीये. राज, राज तू जाय ना. तुला माझ्याशी कोणी बोलताना बघितलं तर? राज, राज तू,
अगं बापू दे, अगं मी नाही घाबरत कोणाच्या बाबाला, कारण प्रेम करतोय मी तुझ्यावर. अगं जीव प्राण प्रेम करतोय मी.
राज, राज तू इथं आलास, खूप बरं वाटलं. तुझ्या भेटीची आस लागली होती मला. वाटलं होतं की यापुढे कधी तुझी माझी भेट होते की नाही.
पण काय ग, पण असं का वाटत होतं तुला?
राज, राज, उद्याला उद्याला माझं माझं लग्न आहे रे.
दगाबाज आहेस तू, दगाबाज आहेस, धोकेबाज आहेस तू. अगं माझ्या प्रेमाचा विश्वासघात केलास तू. अगं माझ्या प्रेमाचं चुराडा केलीस तू. अगं माझ्या प्रेमाला लाथाडून माझ्या प्रेमाचा अपमान केलास. नाही नाही प्राची, नाही. अगं मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. पण पण बघ, तू माझ्याशिवाय दुसऱ्याशी लग्न नाही करू शकत, कारण प्राची फक्त तू माझी आहेस, माझी माझी. तू माझ्याशी दगाबाजी नाही करू शकत, नाही करू शकत.
राज, राज मी दगाबाज नाही आहे, नाही आहे मी दगाबाज. माझंही तुझ्यावरती खूप प्रेम आहे रे.
पण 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 माझा नाईलाज आहे.
ते काही नाही. अगं आजच आपल्या प्रेमाचा निर्णय लावायचा आहे मला. अगं चल, अगं चल आपण पळून जाऊ आणि लग्न लावू आणि सुखाने संसार करू. आणि मग आणि मग ह्या जगातील कुठलीही ताकद आपल्याला एकमेकाशी अलग करू शकणार नाही.
काय म्हणालास? पळून जाऊन लग्न करू?
होय.
अरे पण हा समाज काय म्हणेल आपल्याला?
अरे हा ह्या समाजाची ऐसी की तैसी. अगं ह्या समाजाचा विचार केला तर अगं काहीच होणार नाही. मला ह्या समाजाशी काही देणं घेणं नाही आहे मला. तर मला तू हवी आहेस ग प्राची. अगं वेडे, अगं इकडे तिकडे का बघतोस? अगं कुठला विचार करतोस तू? अगं आज अगं आज जर पळून जाऊन लग्न नाही केलं तर आपल्या स्वप्नाचा आशियाना कोसळून पडेल ग. अगं आपल्या डोळ्याच्या समोर प्रेत यात्रा निघेल आपली. मग अगं आपल्या प्रेमाला दिलेला वचनच आहे. अगं पाळण्याची हीच वेळ आहे. अगं आठव, अगं आठवते स्वप्न. अगं तो आपला राजा राणीचा संसार, अगं संसार वेलीवर फुललेलं एक फुल. आणि आज त्याच्या स्वप्नाच्या पूर्तीची वेळ आलेली आहे. चल प्राची, चल चल प्राची, चल चल प्राची,
राज, राज, मला अजूनही आठवते ती संध्याकाळ, सूर्य असताना जात असतानाची वेळ, आपण एकमेकांना दिलेले वचन, ते सर्व काही आठवते रे मला. आपण बघितलेले स्वप्न, स्वप्न पूर्तीसाठी मी तुझ्यासोबत येणार आहे रे.
चल प्राची. अगं तर फक्त आपला विश्वास आहे. चल प्राची, चल. कुठे चालली?
बाबा, हा हा राज,
अगं तुला मागे सांगितलं होतं.
बाबा तुम्हाला मागे सांगितलं होतं ना? बाबा, तो तो हाच राज.
बाबा, खूप चांगला मुलगा आहे. बाबा, तुम्ही एकदा बोला ना त्याच्याशी.
नालायक कार्टे, याच्यासोबत तू पळून जायला निघालीस काय? पुरे पुरे आरामखोरा, माझ्याच घरात येऊन माझ्याच मुलीला पळवून येतोस काय? लाज का नाही वाटत रे तुला?
तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. अहो मी पळवून नेत नाही आहे, तर प्राची स्वतःच्या मर्जीने माझ्यासोबत येऊन राहिली आहे. आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आणि आम्ही दोघेही लग्न सुद्धा करणार आहोत.
खबरदार, लग्नाचा विचार जरी केला असता अरे जाणून टाकीन तुझ्या खानदानीला. आणि तू प्राची, तुला काही लाज शरम? उद्या तुझं लग्न आहे हे माहित आहे ना तुला? तरी पण तू पळून जाण्याचा प्रयत्न करतोस. तो या भिकारड्यासोबत लाज लाज नाही वाटत तुला?
बाबा, बाबा, आम्ही वचन दिलं आहे एकमेकांना. हा जन्म आम्ही सोबत राहणार म्हणून.
अगं आग लाव तुझ्या त्या वचनाला आणि तिथे टाक तुझ्या त्या प्रेमाला.
बाबा, तुम्ही असा विचार करू नका बाबा.
अगं विचार मी करतो की तू करतेस?
साहेब प्लीज मला माझी प्राची द्या हो. अहो मी तिला सुखात ठेवीन. माझ्या प्राचीला माझ्यापासून दूर नका हो करू. मी प्राचीशिवाय नाही जगू शकत, नाही जगू शकत, मी नाही जगू शकत. साहेब, साहेब प्लीज.
काय रे, कुठल्या भ्रमात आहेस रे तू? म्हणे मी प्राचीशिवाय जगू शकत नाही. अरे तुझी अवकात तरी काय आहे रे? हे तुझे साले कपडे बघ, आमच्या घरचे पाय पुसणे तरी बरे आहे.
साहेब, साहेब माझं ऐकून तरी ते घ्या. साहेब विचार करा.
अरे तुझी जात पात लक्षात न घेता तो विचार केलायस ना, पण मला सांग, अरे कोणता सुख देणार आहेस तू हिला? अरे हे तुझे कपडे बघ, अरे या तुझ्या कपड्यापेक्षा आमच्या घरचे पाय पुसणे तरी बरे आहे.
आणि मिस्टर राज, लग्न करून संसार थाटायचं म्हटलं ना, त्यासाठी लागतो लाखो पैसा. आणि तू भिकारड्या कुठलं सुख देणार आहेस रे हिला?
बाबा, मी राजसाठी वाटेल ते करायला तयार आहे.
ए मूर्ख पोरी, हे उद्या पाहुणे येणार आहे.
बाबा, आजपर्यंत मी तुम्हाला कधीच काहीच मागितलं नाही हो बाबा. मी कुठल्याच गोष्टीसाठी तुम्हाला हट्ट केलेला नाहीये. बाबा, बाबा, माझा हा पहिला आणि शेवटचा हट्ट आहे हो बाबा. मला राज हवाय रे, मला राज हवाय बाबा, मला फक्त माझा राज हवाय.
ए पोरी, तुझं काही बरं वाईट व्हावं हे आम्हाला वाटतं का? ए पोरी, जाना जाना ग त्याच्यासोबत. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे बाबा उद्याचा सूर्य पाहू शकणार नाही. हे तुला चांगलं माहित आहे. एक त्याग करून गेलाय म्हणून आता तू निर्णय घे की तुला तुझा प्रियकर हवा तुझा बाप.
बाबा, मी कुणाचा त्याग करू? बाबा, मला माझं राज सुद्धा हवाय मला. मला जन्म देणारी आई प्रेमाने निघून गेली. तेव्हापासून तुम्ही माझ्याशी कधी प्रेमाने बोलले नाही हो बाबा. तरी मी तुम्हाला आजपर्यंत तुम्ही माझा बाबा म्हणून मानत आली. आई समजून मी तुमच्यावरती आज निरंतर प्रेम करत आली. तुमचा प्रत्येक शब्द प्रमाणबद्ध मानत आली. पण तुम्ही नेहमीच माझा तिरस्कार करीत आलात. ठीक आहे बाबा, माझ्या आहुतीने जर तुमचं समाधान होत असेल तर तर मी मी माझ्या प्रेमाचा बलिदान द्यायला तयार आहे. राज, राज, मला माफ कर रे.
राज, मला विसरून जा, विसरून जा आपला स्वप्नाचा आशियाना.
नाही, नाही विसरू शकत मी.
राज, राज, मी तुला मरेपर्यंत नाही विसरू शकणार रे. पण मी माझ्या काळजावर दगड ठेवून मी तुला हळूहळू विसरण्याचा प्रयत्न करेन. जा राज, तू इथून निघून जा.
प्राची, प्राची, अशी काय काय बोलतेस का तू? प्राची, काय केलंस तू? प्राची,
संपला, सर्व खेळ संपला. सूर्याजी, तू चाललेल्या प्रत्येक पादाने सगळ्याला मात करून थकून सोडला. आल्या तुझी मदाल घरी येऊन माझ्याच मुलीला पळवून नेतोस काय? पण तू अजूनपर्यंत या सूर्याजीला ओळखलंच नाही. अरे तुझ्यासारख्या किडा माकोड्यांना आता माशावर टाकतोय, वेळ लागणार नाही. आणि ओ खबरदार, प्राचीच्या जीवनात ढवळाढवळ केलास तर साले तुला बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. निघ निघ साले आमच्या घरातून. हे तुझे तोंड आम्हाला दाखवायचे नाही.
संपलं ग, सारं काही संपलं. अगं प्रीतीच्या कळप उमलण्याआधीच त्या तुटून पडलाय ग, तुटून पडल्या ग.
वा डॅडी वा, आज बघितलं तुमचं खरं. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कुठल्या नीच थराला जाऊ शकता हे आज कळलंय मला. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी एकमेकावर प्रेम करणाऱ्या दोन निरागस प्रेमानं तुम्ही वेगळे केलं. लाज वाटते मला तुम्हाला बाप समजायला. मी आजपर्यंत तुम्हाला विश्वास ठेवला, तुमच्या मताप्रमाणे वागत आलो आणि त्या प्राचीताईचा तुम्ही तिरस्कार केला. छी, लाज वाटते मला. पण आता नाही, यापुढे असं काही घडू देणार नाही. यानंतर मी माझ्या प्राचीताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि हो सिद्धांतराव शिंदे, एक दिवस तुमच्या या कुटील कारस्थानाला या जगासमोर ओळख करून दाखवून की या प्राचीतला भाग पाडीन. तरच नाव सांगणार नाही मी सिद्धांत शिंदे म्हणून, सिद्धांत शिंदे म्हणून.
वाजव म्हणा.